जय जय राम कृष्ण हरी विठ्ठल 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 अशा नामघोषात आपले विठ्ठल भक्त वारकरी पंढरपूरच्या दिशेने दिंडीमध्ये चालत आहेत. ऊन, वारा, पाऊस सगळं काही सहन करून भाविकांच्या ओठावर विठ्ठल नाम आहे आणि हृदयात विठू माऊलीच्या भक्तीचा महासागर. नमस्कार, उपाय आणि उपासना या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे स्वागत करते. आज आपण आषाढी एकादशीचं महत्त्व आणि विठ्ठल भक्त का जातात वारीला हे जाणून घेणार आहोत. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच 11वा दिवस. हा दिवस आषाढी एकादशी म्हणून ओळखला जातो. या एकादशीला देवशयनी एकादशी किंवा शयन एकादशी असेही म्हटले जाते. या दिवसापासून भगवान विष्णू योग निद्रेमध्ये जातात आणि चातुर्मासाची सुरुवात होते. पुढचे 4 महिने म्हणजेच चातुर्मास काळात भगवान विष्णू ध्यानात असतात, पण भक्तांनी त्यांची सेवा, साधना आणि उपासना महत्त्व द्यावं असं शास्त्रात सांगितले आहे. आषाढी एकादशीच्या उपवासाचे महत्त्व म्हणजेच या दिवशी उपवास करून श्री विष्णू भगवानांची सेवा पूजा केल्यास जन्माजन्मांतरीचे पाप नष्ट होतात. हा दिवस मोक्षप्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी धार्मिक पर्वाची सुरुवात होते, कारण याच दिवशी चातुर्मास सुरू होतो आणि साधू संत एका ठिकाणी वास्तव्य करून त्यांची साधना करतात. याच काळात संतांच्या विचारांचे स्मरण होते. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत जनाबाई यांची शिकवण आठवते आणि विठू माऊलींबद्दल त्यांची भक्ती देखील. संत तुकाराम महाराजांनी अभंगरूपी भक्तांचा झरा वाहिला. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, हीच त्यांच्या सामाजिक भक्तीची ओळख. संत एकनाथ महाराज यांची नामस्मरण आणि कीर्तनातून भक्तीची गंगा वाहिली. संत जनाबाईंनी देखील विठुरायांबद्दल सखोल भक्ती होती. आता जाणून घेऊया वारी म्हणजे काय. वारी म्हणजे एक भक्तिमय पदयात्रा, जी महाराष्ट्रातल्या लाखो वारकऱ्यांनी दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पोहोचण्यासाठी घेतलेली असते. वारी म्हणजे एक भावनिक, धार्मिक आणि आध्यात्मिक उत्सव. वारी ही फक्त चालण्याची यात्रा नाही, तर ती आहे संतांच्या मार्गाने जाण्याची साधना. वारीमध्ये जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या अहंकाराचा त्याग होतो. वारकरी चालतो त्या काळात स्वतःच्या अंतर्मनात शुद्धी करतो, साधना भाव वाढवतो आणि संतांचे अभंग, भजन, कीर्तन गात भक्तीमध्ये तल्लीन होतो. वारीचे मुख्य 6 आध्यात्मिक स्तंभ म्हणजेच नामस्मरण. रामकृष्ण हरी हे सतत नामजप असतो. समत्व, जात, धर्म, वर्ग न पाहता सर्वजण एक समान असतात. सेवा, इतरांची मदत, समाजसेवा आणि स्वच्छतेला फार महत्त्व दिले जाते.
संतवाणी, संतांचे अभंग, कीर्तन, उपदेश ऐकणे. त्याग, अहंकार, लोभ, द्वेष यांचा त्याग होतो. आणि समर्पण, विठोबांच्या चरणी सर्वस्व अर्पण करणे. वारीचे ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्त्व म्हणजेच 700 वर्षाहून अधिक जुनी परंपरा आहे. सर्व संतांनी ह्या वारीची परंपरा घडवली, ती अजूनही चालूच आहे. महाराष्ट्रात वारी संस्कृती ही एक सामाजिक बांधणी आहे, जिथे लोक एकत्र येतात, भेद मिटतात आणि प्रेम भावनेने चालतात. जर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, इतके सारे लोक का जातात वारीला, तर उत्तर म्हणजे वारी ही अद्भुत आध्यात्मिक, सामाजिक, मानसिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. वारी ही शुद्ध प्रेमाची, भक्तीची आणि समर्पणाची यात्रा आहे. लाखो लोक विठोबांच्या चरणी एकनिष्ठेने चालत जातात. माझे मांडियाळी पंढरीनाथा ही भावना वारकऱ्यांच्या मनात घर करून राहत असते. वारी ही संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ यांची शिकवण अंगीकारण्याचा मार्ग आहे. जिथे संत तिथे विठोबा अशी श्रद्धा आहे. वारीमध्ये जात, धर्म बनलेले आहेत. वारकरी म्हणतात, वारीमध्ये गेल्यावर मनाला शांततेचा अनुभव येतो, तो इतर कुठेही मिळत नाही. ही वारी त्यांच्या मनाला शांती, स्थैर्य, आनंद देते. वारीत चालताना लोक निसर्गात वावरतात, नवीन लोकांशी ओळख होते. वारीमध्ये चालणं म्हणजे संपूर्ण जगाशी एकरूप होणं. म्हणूनच लाखो लोक वर्षानुवर्ष वारीत सहभागी होतात. ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि तुम्हीही वारीत जात असाल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी उपाय आणि उपासना या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.